दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त कळमदरे जिल्हा परिषद शाळेत विज्ञान प्रदर्शन व राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा. खरं तर पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात विज्ञानाचे महत्त्व आहे. आपल्या रोजच्या जीवनात विज्ञानाचा आणि त्याच्या विविध गोष्टीचा आपण वापर करत असतो. खरं तर विज्ञान आणि त्याच्या अनुप्रयोगांनी आपले जीवन कसे सोपे केले आणि त्यामुळे आपल्यासाठी किती गोष्टी सोप्या झाल्या आहेत हे मान्य करणे महत्त्वाचे. आपल्या जीवनात विज्ञानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि आपले जीवन अधिक सोपे करण्यासाठी विज्ञानाची अंमलबजावणी कशाप्रकारे करता येईल याचा शोध घेण्यासाठी काम करणाऱ्या शास्त्रज्ञांच्या प्रयत्नांची दखल घेण्यासाठी दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने आज शनिवार दिनांक दोन मार्च रोजी चांदवड तालुक्यातील कळमदरे जिल्हा परिषद शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचे प्रयोग व प्रोजेक्ट तयार करून आणले. शंभर टक्के विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला व कार्यक्रमाची सखोल माहिती कैलास बच्छाव कळमदरे यांनी एस नाईन टी व्हीला दिली असून याप्रसंगी शालेय मुख्याध्यापक Shrimati Vanve madam, Ghongade sir, Hire madam, Jadhav madam तसेच सर्व कळमदरे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
संशोधनामधून देश प्रगतीच्या वाटेवर चालणे अधिक सोपे झालेले आहे. त्यासाठी निरनिराळ्या शोध लावून आपलं दैनंदिन जीवन सुकर होण्यासाठी संशोधकांनी विविध प्रयोग केलेले आहेत. याच उद्देशाने दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस निमित्ताने आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळमदरे येथे विज्ञान प्रदर्शनाचं आज आयोजित आयोजन केलेलं होतं. त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्रयोगांचं सादरीकरण केलेलं होतं. गावातील गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी देखील विद्यार्थ्यांनी बनवलेले जे मॉडेल होते तर त्या सर्व मॉडेलांचं निरीक्षण त्यांनी केलं. तर यातूनच विद्यार्थ्यांमध्ये एक चिकित्सक वृत्तीची निर्मिती व्हावी हा उद्देश होता आणि विद्यार्थ्यांनी वेग वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल बनवलेले होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळमदरे स्कूलचं एक मॉडेल विद्यार्थ्यांनी बनवलेलं होतं. अतिशय सुंदर असा सहभाग विद्यार्थ्यांनी घेतला होता.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.